Marathi bigg बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये सहभागी होत Irina rudakova या परदेशी गर्लने महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांची मने जिंकली. त्यानंतर आता इरिनाने आपल्या चाहत्यांना मोठी गुड न्यूज दिली आहे. नुकतंच तिने मराठी टीव्ही विश्वात पदार्पण केलं आहे. कलर्स मराठीवरील इंद्रायणी या मालिकेत इरिनाची एन्ट्री झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार इरिना मालिकेत विठूच्या वाडीत डॉक्युमेंटरी करण्यासाठी आली आहे. त्यामुळे आगामी भागांमध्ये इंदू आणि इरिनाची गट्टी जमलेली पाहायला मिळणार आहे. या मालिकेबद्दल बोलताना इरिना म्हणाली, ही मालिका माझ्यासाठी एक महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. मालिकेतील माझं पात्र खूप गोड आणि सकारात्मक आहे. त्यामुळेच हे पात्र मला खूप भावलं. सेटवरील सगळ्यांसोबत काम करताना मजा येते. मजा करण्यासह इथला प्रत्येक जण खूप मेहनतीने काम करतोय. तर तुम्ही इरिनाला इंद्रायणी मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.